ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये महिला सुरक्षिततेची हमी देणार हैदर अली मेस्त्री. शिरोळ प्रभाग सातचे उमेदवार हैदर अली मेस्त्री यांनी महिला सक्षमीकरणाला सर्वोच्च प्राधान्य देत शिरोळ शहरात महिलांच्या सुरक्षिततेचा दृढ विश्वास निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. निवडणूक प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी महिला विकासासाठी ठोस योजना मांडल्या आहेत.
बचत गटांच्या माध्यमातून महिलांना उद्योगधंदे उभारण्यासाठी सक्षम केलं जाणार असून बँकिंग क्षेत्रातील माझ्या प्रदीर्घ अनुभवाचा उपयोग करून शासनाच्या सर्व योजना तळागाळात पोहोचवल्या जातील. महिलांच्या मूलभूत गरजांकडे विशेष लक्ष देत त्यांनी सांगितलं की प्रभागासह संपूर्ण शिरोळ पालिका क्षेत्रात महिलांसाठी स्वच्छ व सुरक्षित शौचालय उभारण्यात येतील. राज्यात जिथे महिलांना सुरक्षिततेची भावना वाढते त्या महिला शिरोळमध्ये सुरक्षित राहतील याची हमी आम्ही देणार आहोत आणि ते करून दाखवू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. हैदर अली मिस्त्री यांच्या या भूमिकेला नागरिकांकडून भरभरून पाठिंबा मिळत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. वृद्ध नागरिकांनीही त्यांना आशीर्वाद देत विजय निश्चित असल्याचं मत व्यक्त केलं. जनतेचा विश्वास हीच आमची ताकद आहे. आम्ही प्रामाणिकपणे व पारदर्शकपणे काम करून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू असे मिस्त्री यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.
हा बोला.
शिवशाहू आघाडी प्रणित यादव अ, प्रेमी तर्फे आज अ, नगरपालिका इ- इलेक्शनसाठी आम्ही मी विठ्ठल सूर्यकांत पाटील आणि तो कविता बबन पुजारी आणि नगराध्यक्षासाठी योगिता कांबळे वहिनी हे या इलेक्शनला सामोरे जात आहेत. आम्ही गेल्या वर्षी पाच सात वर्षामागं ज्या नगरपालिकेनं जी सत्ता होती त्यांनी जी कामं केल्यात, भ्रष्ट कामं झालेली आहेत सगळी. म्हणजे जिथं दहा फुटाचा रस्ता पाहिजे तिथं सात फूट, जिथं तेरा फुटाचा रस्ता पाहिजे तिथं आठ फूट. एक एक ॲम्ब्युलन्स आता जायला जागा नाही, अडचण आहे. तिथं अ, प- एका घरामध्ये आग लागली होती, तिथं ॲम्ब्युलन्ससुद्धा गेली नाही आणि अ, फायर फायर ब्रिगेड पण गेली नाही. म्हणजे एवढं रस्ता खराब आहे तिथं. त्यामुळं आम्ही आमच्या येणाऱ्या आता पाच वर्षात नगरपालिकेत आमची सत्ता आमची येणारच आहे शंभर टक्के. कमीत कमी आमची सत्ता येऊन आमचा नगराध्यक्ष येणारच आहे, फायनल आहे आता सध्या. पण आम्ही आमच्या कामाच्या जीवावर आणि आमच्या अ, आघाडीच्या सर्व ताकदीच्या उमेदवारावर आम्ही येणारे आता दोन हजार स पंचवीसची इलेक्शन आम्ही शंभर टक्के विनिंगमध्ये आहे. अ, बंटी साहेब असतील, गणपतराव दादा असतील, अनिल यादव साहेब असतील,
हा.
राजू शेट्टी साहेब असतील, आम पृथ्वीराजदादा यादव साहेब असतील, सर्व उमेदवारांना ताकदीने त्यांनी पाठबळ दिलेले आहे आणि अ, चांगल्या प्रकारे विकास हा त्यांच्या हातून होणारच आहे. त्यामुळे बंटीसाहेब असतील, यांनी ताकद ह्याच्या मागं पण अ, गेल्या वेळी सत्तेत होती त्यासनी ताकद दिलेली आहे. पालकमंत्री असताना कमीत कमी त्यांनी अ, कोट्यावधीचा फंड शिरोळ नगरपालिकेसाठी दिलेला आहे आणि इथून पुढे बी आमची सत्ता आता येणारच आहे. त्यामुळे आम्ही पण अ, शिरोळ नगरपालिका झाल्यावर शिरोळ हा नंदनवन बनवू.